मस्त वाटतं रे कलर.
तर फक्त तुम्हाला तीन हजार रुपयाला येणार. त्याचा कॉम्बिनेशन भरपूर लोक शोधतात.
कलर कॉम्बिनेशन
या सर्व प्युअरच्या साड्या आहेत.
ब्लॅक. त्यांनी आताच स्क्रीनशॉट मारा आणि इथे येऊन घेऊन जा.
सगळे युनिक कलेक्शन असतो आमच्याकडे पूर्ण. पाचशे रुपयापासून सुरुवात होते स्टार्टिंग प्राइसमध्ये. इथे सॅम्पल बघू शकता तुम्ही, पूर्ण साडी आहे.
वाव, नाईस.
एवढी व्हेरायटी असते ना या ठिकाणी. हे बघा
वाव, पिंक मध्येच इतके शेड्स आहेत, मस्तच आहे.
बघा
असेल स्वतःच तर नक्की वहिनी साहेब मध्ये. नमस्कार, मी कोमल चव्हाण आणि आज मी आलेली आहे वहिनीसाहेब भिवंडी टेक्स्टाईल मार्केटमध्ये. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया की काय काय व्हरायटी आहे साडीज ड्रेसेसमध्ये. Let's go. तर आता आपण इथे ड्रेसच्या सेक्शनमध्ये आलोय. तर दादा, तुम्ही सांगा की ड्रेसमध्ये काय काय व्हरायटी आहे आणि किती रेंजपासून स्टार्ट आहे?
ड्रेसमध्ये आमच्याकडे भरपूर व्हेरायटी आहे. तुम्हाला ट्रेंडिंग आर्टिकल हमेशा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही काही सॅम्पल आता मी तुमच्या समोर दाखवतोय, कारण पूर्ण तर दाखवता येणार नाही. हे बघा, ह्या प्रकारे आहेत. जर ड्रेस में व्हेरायटी बताओ जरा. बघा तुम्ही नीट व्यवस्थित कव्हर करून घ्या. सगळे युनिक कलेक्शन असतो आमच्याकडे पूर्ण. ब्युटिक जे आयटम असतात ना ते सर्व कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
हां,
हे बघा, हे पण किती सुंदर मिरर वर्कमध्ये
वाव, खूपच सुंदर आहे.
भरपूर सुंदर युनिक कलेक्शन आहे आणि हे सगळे होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे तुम्हाला या ठिकाणी.
प्राइसिंगची स्टार्टिंग काय आहे तुमच्या प्राइसची?
स्टार्टिंग प्राइसिंग काय आहे ना, पाचशे रुपयापासून सुरुवात होते स्टार्टिंग प्राइसमध्ये इथं.
खरंच खूप युनिक कलेक्शन आहे यांच्याकडे,
हे बघा, तुम्ही कलेक्शन बघू शकता, एकदम कटवर्क मध्ये बघा.
खूपच प्रिटी आहे.
सॅम्पल बघू शकता तुम्ही अशा प्रकारे.
खरंच क्वालिटी पण कपड्याची खूप छान आहे यांच्याकडे.
हे बघा, आणखीन तुम्हाला आणखीन ब्लॅक मध्ये हवं असेल, ब्लॅक मध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत.
वाव, आता तर वेडिंग सीझन पण आहे, त्याच्यासाठी तुम्ही असं छान मस्त रेडी होऊ शकता.
ही रेडी टू वेअर साडी आहे का, हिचा ब्लाऊज पीस आहे रेडी टू वेअर,
अच्छा, वाव, नाईस.
पूर्ण साडी आहे. हिचा बेल्ट सुद्धा दिलेला आहे.
काहीतरी युनिक कलर आहे आणि कॉम्बिनेशन पण छान आहे.
इथे तुम्हाला ड्रेसिंग मध्ये पूर्ण युनिक युनिकच वस्तू भेटणार आहेत सर्वच्या सर्व. जेवढे पण ट्रेंडिंग आर्टिकल असतात ना ते सर्व आमच्याकडे असतात. बाकी किती सुंदर आहे.
Wow, nice. अच्छा, आतमध्ये असेल वेअर करायला आणि त्याच्यावरती ते जॅकेट वेअर करायचं.
अजून दाखवा जरा. हा हे बघा, हा पण तुम्हाला अगोदर दाखवला होता, तो पण बघू शकता तुम्ही वन पीस मध्ये.
हा, गाऊन. वाव,
हे बघा, इथे बी तुम्हाला मिळतील भरपूर. म्हणजे एवढी व्हेरायटी असते ना या ठिकाणी की भरपूर लोक येतात आणि युनिक युनिक चॉईस तुम्हाला ऑप्शन भरपूर आहे या ठिकाणी.
खरंच मला इथे तुम्ही आता बरेच ऑप्शन्स दाखवले, खूप छान वाटतंय बघून आणि कलर्स पण खूप जास्त सुंदर आहेत सगळ्याचे ड्रेसेस.
बघा तुम्ही कलेक्शन बघू शकता तुम्ही फक्त. हे बघा किती सुंदर.
हे ऑर्गन्झा फॅब्रिक मध्ये ड्रेस आहे.
हे बघा,
Wow, nice. Sizes पण अवेलेबल असतील ना तुमचे डबल एक्सेल पर्यंत all sizes?
Collection भरपूर मिळणार आहे. हा साईज ऑल साईजेस तुम्हाला भेटतील या ठिकाणी. हे बघा किती मस्त blouse, ready to wear sari आहे.
Wow, amazing.
हा ही पण रेडी टू वेअर साडी आहे. जर ब्लाऊज तुम्ही बघू शकता.
खरंच खूप सुंदर आहे. मला तर खूप जास्त आवडलं. मी नक्कीच घेणार आहे.
हे हा आहे ना, हा आमचा पूर्ण होलसेलचा गोडाऊन आहे मोठा.
अच्छा.
आता तुम्हाला दाखवणार आहे, फक्त हे एक सेक्शन आहे, तुम्हाला असे भरपूर सेक्शन दिसणार आहेत, त्यामुळे तुम्हाला घेऊन जातो आता.
हो.
तर आपण साडी सेक्शन मध्ये आपण जाऊया. तुम्ही या ठिकाणी हे आमचं डिझायनर कलेक्शन आहे, हे सर्व डिझायनर कलेक्शन आहे. <clears throat> सहाशे रुपयापासून तर तीन हजार रुपयापर्यंत साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळतील.
वाव.
सहाशे रुपयापासून तुम्ही कलेक्शन बघू शकता. <clears throat> हे बघा, हे सगळे फॅन्सी आर्टिकल आहेत.
वाव, समर सीझन साठी आता सध्याचा असा ट्रेंडिंग कलर आहे असा हळदीचा.
बघा
वाव, नाईस.
बघा
आणि त्याच्यावर वर्क पण खूप सुंदर आहे.
तुम्ही ही पण साडी बघू शकता. बघा किती सुंदर साडी आहे.
Guys, आता तर फंक्शन्स पार्टी वेअरला तुम्ही वेअर करू शकता ही साडी.
याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी <clears throat>
आता वेडिंग सीझनला पण वेअर करू शकता. अशी सुंदर कलर किती मस्त आहे त्याचा.
बघू शकता, ब्लॅक मध्ये हवा आहे तुम्हाला, ब्लॅक मध्ये भेटेल. साड्यांमध्ये व्हेरायटी भरपूर आहे तुम्हाला बघण्यासाठी. या ठिकाणी तुम्ही साडी बघू शकता,
Wow, colour is so pretty. किती छान.
भरपूर व्हेरायटी तुम्हाला हे सर्व.
आणि हेवी पण नाही जास्त, असं एकदम मस्त वाटतंय वेअर करताना, खूपच छान वाटेल ही साडी.
हा पण बघा एक आर्टिकल,
माझ्या व्ह्युअर्सला तर माहिती आहे मी किती क्रेझी फॅन आहे साड्यांची. आणि मला साडी बघितलं की मला असं वाटतं की मी ही घेऊ की ती घेऊ. आणि यांच्याकडे तर इतक्या व्हरायटी असल्यामुळे मला तर खूपच हे झालंय की मी सगळ्याच घेऊ की काय.
ही साडी बघू शकता fancy मध्ये
वाव, आणि असे टॅसल्स आहेत. मला असे टॅसल्स वाल्या साड्या खूप आवडतात.
बघू शकता. आणखीन partyware saree,
वाव.
असे भरपूर साड्या आहेत या ठिकाणी. हे आमचे पूर्ण सेक्शन वाईज केलेले आहे. तुम्हाला पेस्टल कलर मध्ये हवं असतील पेस्टल कलर मध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. साडी बघू शकता तुम्ही,
वाव, ही नेट मध्ये वाटतं.
बघा
नाईस, खूप सुंदर आहे.
फक्त चौदाशे रुपयाची साडी आहे. मार्केटमध्ये पंचवीसशे तीन हजारला विकली जाते.
बापरे, चौदाशे मध्ये इतकी सुंदर.
स्क्रीन स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही येऊ शकता या ठिकाणी.
गाईज, लवकर लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि या वहिनी साहेब मध्ये. आणि तुम्हाला अशी चौदाशे मध्ये इतकी सुंदर साडी कुठेच नाही भेटणार फॉर शुअर.
आणि हे आता आमचं आहे पूर्ण वेअरहाऊस, तुम्ही बघू शकता या ठिकाणी पब्लिक कस्टमर्स चालू झालेले आहेत या ठिकाणी.
ऑलरेडी लोक आलेली आहेत बस्त्यासाठी.
हे पूर्ण या ठिकाणी लोक आलेले आहेत या ठिकाणी. हे आमचं काठपदर सेक्शन आहे. इथे तुम्हाला
तरी आम्ही अशा वेळेत व्हिडिओ शूट करतो जिथे जेव्हा गर्दी नाहीये, कमी आहे गर्दी, नाही तर इथे तुम्हाला आपल्याला शूट करायलाच मिळालं मिळालं नसतं.
हे बघा, सगळ्यात आता सध्या ट्रेंडिंग चालू असते ती चंद्रकोर पैठणी.
वाव, आणि रंग पण याचा इतका सुंदर आहे.
चंद्रकोर पैठणी तुम्हाला मिळणार आहे या ठिकाणी.
हे बघा एवढी
Red colour so pretty.
या साडीची प्राइस ना फक्त अकराशे रुपये, फक्त अकराशे रुपये.
काय बोलताय?
स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता या ठिकाणी.
खूपच सुंदर आहे.
एकदम फॅब्रिक सॉफ्ट मध्ये तुम्हाला येणार आहे, पैठणी आहे, सॉफ्ट फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे.
खूप छान.
अशा प्रकारे कस्टमर पूर्ण आम्ही या ठिकाणी साड्या ओपन करून दाखवले जातात कस्टमरला. सर्व वन बाय वन साड्या त्यांना चॉईस केल्या जातात या ठिकाणी. तुम्ही काटापदरामध्ये कमीत कमी तुम्हाला पाच ते सहा हजार प्रकार भेटणार या ठिकाणी व्हेरायटी काटापदरामध्ये.
बापरे,
फक्त पैठणीमध्ये तुम्हाला दोनशे व्हेरायटी भेटणार बघायला पैठण्यांमध्ये.
खरंच खूप जास्त कलेक्शन आहे हा तुमच्याकडे.
कलेक्शन भरपूर आहे या ठिकाणी. तुम्हाला साड्या मी दाखवतो बघा तुम्ही साड्या. सिरॉस्की मध्ये साडी तुम्हाला भेटेल बघायला.
वा,
या साड्या काय मी साईडला काढून ठेवलेल्या नाही, ते कस्टमरनी काढलेल्या साड्या आहेत, त्याच तुम्हाला दाखवतोय. साड्यांमध्ये तर भरपूर व्हेरायटी तुम्हाला भेटणार आहे. भिवंडीतील सर्वात मोठं आपलं होलसेलचं गोडाऊन आहे. या ठिकाणी जास्ती करून ज्या घरगुती महिला व्यवसाय करतात किंवा ज्यांच्या घरी लग्न कार्य आहे, ज्यांना साड्यांची पर्चेसिंग करायची ते देखील या ठिकाणी येत असतात सारखे सारखे आणि त्यांच्या लग्नाचं बांधून त्यांचे भरपूर पैसे वाचवत असतात ते, कारण त्यांना सिंगल पीस पण आपण होलसेलमध्येच प्रोव्हाइड करत असतो या ठिकाणी.
राईट.
तुम्ही साड्या बघू शकता बघा किती सुंदर आणि युनिक कलेक्शन दिलेलं आहे. ही बघा साडी
वाव, खूपच मस्त आहे.
एकदम सॉफ्ट मध्ये तुम्हाला साडी दिसणार एकदम. हा पण बघा एकदम युनिक कलर बनवलेला
आ? म्हणजे ही एक साइड एक साइड अशी.
आहे. हे बघा एकदम युनिक कलेक्शन आहे. आमच्याकडे ऑफर देखील या ठिकाणी चालू असतात. ही चार हजार चारशेची साडी आहे, तुम्हाला येणार आहे बावीसशे रुपयाला, फिफ्टी पर्सेंट ऑफ मधली साडी आहे ही.
वाव
हिची ऑफर प्राइस आहे बघा. साडी किती सुंदर आहे बघा, पूर्ण सिरॉस्की वर्क केलेली साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवतोय. तुम्ही साडी बघा, फक्त स्क्रीनशॉट घेऊन पण देऊ येऊ शकता. तुम्हाला बावीसशेला बोललोय, बावीसशेलाच मिळणार. हा याचा पदर आहे, पूर्ण पदर बघा किती सुंदर दिलेला आहे. ही बघा ही अशी ऑल ओव्हर साडी तुम्हाला येणार आहे, पूर्ण सिरॉस्की केलेली. हिचा ब्लाऊज पण भरपूर चांगला आहे. हे बघा हिचा ब्लाऊज साडीचा, काहीच करायची गरज नाही.
वाव, फुल वर्क आहे त्याला.
भरपूर युनिक कलेक्शन असं तुम्हाला आणखीन मी तुम्हाला साड्या दाखवतो या ठिकाणी. जेवढं आपण फिरणार ना तेवढं कमीच आहे. हे पण सर्व काठापदराच्या साड्या आहेत या ठिकाणी जे ठेवलेल्या आहेत काठापदराच्या साड्या.
कमीच आहे खरंच.
तुमचं नऊवारी सेक्शन आहे, इथे तुम्हाला नऊवारी, दहावारी, बारावारी, विरकल अशा सगळ्या साड्या मिळते.
वाव,
रेडीमेड नऊवारी पण तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
खूप छान कलर आहे.
जर तुम्हाला साखरपुड्यासाठी हवे असेल, साखरपुड्यासाठी देखील तुम्हाला नऊवारी या ठिकाणी भेटणार आहे.
वाव,
सध्या नऊवारीचा क्रेज चालू आहे.
बघा तुम्ही नऊवारी
खूप छान कलर्स आहेत एकदम. आता वेडिंग सीझन मध्ये जास्त असेच कलर्स सगळे वेअर करतात आणि इथे भरपूर आहेत कलेक्शन.
नऊ
एंगेजमेंट असेल, कोणाचा साखरपुडा असेल तर लवकर व्हिजिट करा वहिनी साहेबला. एवढा छान प्राइसिंग मध्ये आणि इतके छान साड्या खरंच नाही कुठे अवेलेबल.
मॅडम ही साडी आहे ना फक्त एकशे पंचेचाळीस रुपयाला येईल. नऊवारीची आमच्याकडे सुरुवात होते प्रिंटेडमध्ये आजींची नऊवारी एकशे पंचेचाळीस रुपये.
हा, वाव, बस्ताला वगैरे.
लग्नामध्ये लोक जास्त करून मानपाना साडी हा बस्त्यासाठी वापरतात हे साड्या सर्व.
हा,
या ठिकाणी तुम्ही नऊवारीचा कलेक्शन बघू शकता, पूर्ण पूर्ण कलेक्शन बघा. तुम्हाला रेडीमेड नऊवारी हवी आहे वेल्वेटमध्ये, रेडीमेड नऊवारी देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
अरे वा, हे पण ठेवतो तुम्ही, खूप भारी.
रेडी रेडीमेड नऊवारी तुम्ही डायरेक्ट वेअर करू शकता.
रेडीमेड नऊवारी आता जास्त क्रेज आहे, यंगस्टर्स लोक, आम्ही सगळे लग्नात अशाच साड्या वेअर करतो आणि इतके त्याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत.
हा कलर्स मिळतील तुम्हाला यामध्ये भरपूर आहे. बघा तुम्ही ही रेडीमेड नऊवारी आहे, तुम्हाला काहीच करायची गरज नाही, फक्त घ्या आणि घाला.
अमेझिंग यार. आजकाल नवरी पण अ, अशाच वेअर करतात जास्त करून रेडीमेड.
हा रेडीमेड जास्त करून ट्रेंडिंग चालू आहे सध्या.
खूप भारी आहे मग तर.
तुम्ही कलर बघू शकता, तुम्हाला बघा नऊवारीमध्ये किती कलेक्शन आहे आमच्याकडे.
वाव,
पूर्ण नऊवारीमध्ये कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. कोणाला पोपटी कलर आवडतो नऊवारीमध्ये, दहावारी बारावारी विरकल सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
पोपटी कलर कॉम्बिनेशन पण बघू शकतो किती मस्त आहे.
लोक इथं जास्त करून फोटोज घेऊन येतात का तुमच्याकडे ह्या कॉम्बिनेशनमध्ये आम्हाला पाहिजे, त्या कॉम्बिनेशनमध्ये पाहिजे.
हा, कॉम्बिनेशन, कारण की इकडे सगळंच अवेलेबल असल्यामुळे काही दाखवलं तरी ते भेटणारच आहे आपल्याला, म्हणून लोक घेऊन येतात स्क्रीनशॉट.
तर इथे हा कमीत कमी पंधरा लाख साड्यांचा स्टॉक तुम्हाला ॲट the time या ठिकाणी अवेलेबल असतो. साड्यांमध्ये तर तुम्हाला साड्यांचा हबच आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला मॉलची फिलिंग या ठिकाणी होईल, कारण भरपूर मोठं आहे.
ऍक्च्युली
आता मी तुम्हाला जेवढं दाखवतोय ना तेवढं बघा तुम्ही हळूहळू.
तेवढं कमीच आहे आपल्याला, कारण की मीच एवढी शॉक झाली आहे इतकं कलेक्शन बघून की काय कुठले कलर्स काय घेऊ काहीच समजत नाहीये.
हे बघा नऊवारीमध्ये हे आजींचे फेवरेट असतात.
वाव, नऊवारीमध्ये वेगवेगळे आहेत.
बघा नऊवारीमध्ये तुम्हाला नऊवारी दहावारीमध्ये दोनशे व्हेरायटी पेक्षा जास्त तुम्हाला आयटम या ठिकाणी भेटणार आहे, दोनशे पेक्षा जास्त व्हेरायटी.
चला, वाव, आजींसाठी घ्यायला किती भारी आहेत. लग्नात आजी वगैरे सगळे खुश होतील. जर इथून बस्ता घेतला ना फॅमिली मेंबरसाठी तर सगळे आत्या, मामी, काकी, मावशी सगळे खुश होतील
इथे लांब इथे लांबून लांबून लोक याच्यासाठी येतात का त्यांचे भरपूर पैसे वाचतात आणि एकाच ठिकाणी त्यांना लग्नाच्या बस्त्याचे सर्व आयटम मिळतात त्यांना पाच मिनिटाच्या अंतरावर ते येतात येतात.
ऍक्च्युली. आणि मुळात भिवंडी स्टेशन पासून पाच मिनिटाच्या अंतरावर असल्यामुळे खरंच ट्रॅव्हलिंग पण आपलं वाचतं, सगळंच वाचतं, मग का नाही कोणी येणार.
व वसई विरार नवी मुंबईच्या लोकांचं जास्त प्रेम आहे आपल्यावर. पालघर झाला, वाडा झाला, या ठिकाणी लोक मॅक्झिमम लोक या ठिकाणी येतात.
आता आपल्या इकडून डोंबिवलीवरून पण येतील, कारण की आता आम्ही डोंबिवलीवरून आलोय.
हा तर आमची पण अशी इच्छा आहे का डोंबिवलीमधून लोकांनी या ठिकाणी आलं पाहिजे.
<laughs>
एक स्टेशनच लांब आहे डोंबिवली, बरोबर.
नक्कीच येतील, लांब आहे आता तर जवळच झालंय मानकोली ब्रिजमुळे.
<laughs> चला आता तुम्हाला मी ब्रायडल सेक्शन मध्ये घेऊन जातोय. अं, मांडवा स्टेजवरती लग्नामध्ये ना जी मंडळी असतात ना, त्या मंडळीसाठी इथे कलेक्शन असतो सर्व.
हा.
हे नवरीचे शालू, शालूमध्ये तुम्हाला
वाव,
काय स्पेशल.
दोनशे ते तीनशे दोनशे ते तीनशे तुम्हाला व्हेरायटी बघायला मिळणार शालूमध्ये.
स्पेशल. वाव, हा कलर पण किती सुंदर वाटतोय.
आता मी तुम्हाला दाखवतोय बघा, शालूमध्ये किती व्हेरायटी आहे तुम्हाला.
आणि गाईस बघू शकता किती चमकते साडी,
वाव, it's to अरे एवढं वेअर केल्यावर एवढं नाही वाटत आहे, पण सो हेवी हेवी. पण ते बघू शकता इथे डिझायनर.
किती साडी चमकते बघू शकता.
वाव, खूप मस्त वाटतंय रे कलर.
कलर पण खूप सुंदर आहे
हे बघा,
आणि युनिक कलर आहे, इंग्लिश कलर.
हे सगळे जेवढे ठेवलेले आहेत ना,
ऑलरेडी मी साड्यांची फॅन आहे. आता मी मला असं होईल की मी काय घेऊ आणि काय नको, इतके कलर.
हे बघा किती सुंदर साडी आहे बघा.
वाव,
ट्रेंडिंग साड्या आहेत या.
हा खरंच खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
वाव, खूप सुंदर दिसते साडी.
लग्नाच्या शालूमध्ये पण ना तुम्हाला कमीत कमी पाचशे व्हेरायटी बघायला भेटेल. पाचशे पाचशे
बापरे,
आणि आज
तुम्हाला पेस्टल कलर मध्ये हवाय, पेस्टल कलर मध्ये भेटेल तुम्हाला.
माझ्यासारखी ब्राईड तर क्रेझी होऊन जाईल.
ब्रॉकेट मध्ये हवे, ब्रॉकेट मध्ये मिळणार तुम्हाला. तुम्ही कलर रेंज बघू शकता, डिझाईन रेंज बघू शकता. बघा
आणि आजकाल लोकांना भरपूर व्हरायटीज पाहिजे.
वा, पाहिजे काहीतरी युनिक, ट्रेंडी ट्रेंडी.
लग्नात सुद्धा काहीतरी ट्रेंडिंग पाहिजे, वेगळं पाहिजे आणि
इ- इथे नवरी आली ना खरेदी करायला, कमीत कमी तीन ते चार तास त्यांच्या साड्यांच्या चॉईसला लागतात त्यांच्या.
ऑब्व्हियसली, कारण की इतके तुम्ही व्हरायटी ठेवाल तर लोक कन्फ्युजच होणार की मी कोणती घेऊ.
कन्फ्युजच होणार.
हे बघा, हा जो शालू आहे लग्न नवरीचा बघा, मार्केटमध्ये सात हजार, आठ हजार, नऊ हजारला मिळणार असतो.
वाव, खरंच
इथं फक्त तुम्हाला तीन हजार रुपयाला येणार. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पण येऊ शकता या ठिकाणी.
खरंच खूप भारी आहे.
जे मी तुम्हाला रेट सांगतोय ते ॲक्च्युअलमध्ये या ठिकाणी तसेच रेट लावलेले असतात, कारण की सर्व प्रोडक्टवरती डिस्काउंट ऑफरच दिलेली असते या ठिकाणी. ही चार हजार नऊशेची साडी आहे, तुम्हाला एकतीसशे रुपयाला येणार.
अमेझिंग.
स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. तुम्हाला ब्रॉकेटमध्ये पण दाखवतो शालू, ब्रॉकेटमध्ये शालू. भरपूर लोकांची चॉईस असते की ब्रॉकेटमध्ये मला शालू हवा आहे लग्नासाठी.
की ब्रोकेटमध्ये पाहिजे.
बघा, ब्रॉकेटमध्ये शालू येणार तुम्हाला. स्टोन वर्कमध्ये देखील शालू तुम्हाला येणार या ठिकाणी.
खूप सुंदर
हे बघा, स्टोन वर्कमध्ये शालू, पूर्ण वर्क बघू शकता
स्टोन वर्क आहे पूर्ण.
माझे डोळे असे तृप्त झाले ते सगळं बघून.
तुम्ही. स्टोन वर्कमध्ये येणार तुम्हाला.
गाईज, मी तर माझ्या लग्नाची शॉपिंग वहिनी साहेब मधूनच करणार आहे फॉर शुअर.
नक्की जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना, एकदा तरी व्हिजिट करा वहिनी साहेबला. आमचा नंबर चालू आहे स्क्रीनवरती, तुम्हाला नक्की आवडेल या ठिकाणी येऊन.
वाव
ब्रॉकेटमध्ये बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पन्नास ते साठ डिझाईन आणि व्हेरायटी बघायला मिळेल ब्रॉकेटमध्ये. हे पूर्ण कलेक्शन ब्रॉकेटचंच आहे.
वाव,
ब्रॉकेटमध्ये ते सगळे सॅम्पल सेट आहे. गोडाऊन आमचं खालते आहे, तिथं स्टॉक ठेवलेला असतो भरपूर. आता इंग्लिश कलरमध्ये म्हणजे पेस्टल कलरमध्ये लोकांना जास्त आवडतात, सध्याचा ट्रेंडिंग आहे पेस्टल कलरमध्ये बघा.
आवडतं. हा, सगळ्यांना आपापले चॉईसेस
एंगेजमेंट वगैरेला
हा बघू शकता तुम्ही पेस्टल कलरमध्ये.
असतात. काहींना पेस्टल कलर्स आवडतात तर पेस्टल कलर्स वाल्यांना पण.
आवडतात.
हा, वाव,
पेस्टल कलरमध्ये पण एवढे सुंदर सुंदर कलर दिलेले आहेत ना.
हे बघा
वाव, खूपच जास्त
खूपच भारी आहे.
सुंदर कलेक्शन बघा फक्त.
सुंदर आहे हा कलर तर.
म्हणजे इमॅजिन पण नाही करू शकत की आपण ह्या कलरमध्ये सुद्धा इतके सुंदर साड्या अवेलेबल असतील.
फेवरेट झाला.
आणि हा तर ऍक्च्युली मी एवढी क्रेझी फॅन नाही आहे असे पेस्टल कलर्सची, पण इकडे ह्या व्हरायटी बघून मला तर आवड निर्माण झाली आहे की पेस्टल कलर सुद्धा मी ट्राय केले पाहिजे.
आणि एंगेजमेंटला तर भारी.
हल्ली व्हाईट कलर सुद्धा मागतात लोक, तर व्हाईट मध्ये पण देखील तुम्हाला आहे.
हो, व्हाईट पण आता तर व्हाईट खूपच जास्त ट्रेंडला आहे.
हा,
तुम्हीच बघू शकता किती चमक आहे साडी. म्हणजे तुम्ही वेअर केलात तर तुम्ही सेंटर ऑफ Attention बनणार आहात तिथे पण जाल तिथे.
वाव, star.
भरपूर लोकांची पसंत असते की पिंक मध्ये आम्हाला शालू हवाय, तर पिंक मध्ये शालू बघा.
Pink baby it's like आता आताचे ऍक्टर्स मोस्टली असे न्यूड, हा पेस्टल कलर्स मध्ये, हा बॉलिवूड स्टाईल आणि तशाच पद्धतीची ही साडी आहे.
pink सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे, वेअर करतात.
वाव
हा पण एक कलर तुम्ही बघू शकता, एकदम युनिक कलर आहे, बघू शकता
बरेच कलेक्शन आहे.
वाव,
कलर.
पीच कलर,
वेगळाच आहे काहीतरी. हा
भरपूर तुम्हाला म्हणजे व्हेरायटी, तुम्हाला एवढी असंख्य व्हेरायटी बघायला मिळणार आहे ना या ठिकाणी. आता हे आमचं आहे साऊथच्या स-, साड्या ज्या असतात, साऊथ सिल्क, जसं कांजीवरम झालं, धर्मावरम झालं, पट्टू सिल्क झालं, या सगळ्या साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
हा
सगळ्या प्युअरच्या साड्या असतात.
वाव,
काही सॅम्पल तुम्हाला दाखवतो खोलून.
हा
हे बघा
पूर्ण वर्क
समजलं मला ही साडी.
पूर्ण वर्क म्हणजे प्रॉपर बसते ती साडी अशी आहे.
साड्या बघा. साऊथ म्हणजे भिवंडीमध्ये कसे सर्व धर्म समभाव, भरपूर लोक या ठिकाणी येत असतात सगळ्याच जाती धर्माची, तर आम्हाला सगळा स्टॉक या ठिकाणी ठेवावा लागतो.
बरोबर, धर्माची, बरोबर.
आणि लोकांनी पण भरपूर कमी वेळामध्ये आम्हाला प्रेम जास्त दिलेले आहे.
वाव,
तुमचे व्हिडिओ बघून पण लोक प्रेम देतील.
नक्कीच नक्कीच.
<laughs> एकदा कस्टमर या ठिकाणी आला ना का तो परत जात नाही कुठे.
वाव, ऑब्व्हियसली, कारण की इतकं कलेक्शन आणि इतक्या कमी दरात दे- दिल्यावर कोण कुठे दुसरीकडे जाईल.
बघा बघा तुम्ही साडी, जेवढ्या पण तुम्हाला सॅम्पल दाखवणार तेवढे सॅम्पल कमीच असतात या ठिकाणी.
एवढे कमी कमीच आहेत.
पैठणीमध्ये पण तुम्हाला याच्यामध्ये भरपूर कलेक्शन मिळणार आहे पैठणीमध्ये. ही बघा साडी किती सुंदर आहे.
वाव, त्यामध्ये जे डिझाईन केलेलं आहे
साडी बघा फक्त तुम्ही, तुम्ही साड्या दाखवा फक्त, मी तुम्हाला काढून दाखवतो.
खूप सुंदर आहे त्याच्यावर
प्रिंटिंग प्रिंटिंग आहे पूर्ण.
ही बघा डिजिटल प्रिंट मध्ये तुम्हाला
टॅसल्स वाले. वाव, अमेझिंग.
हे सर्व सॉफ्ट साड्या आहेत, सगळ्या प्युअरच्या सॉफ्ट साड्या आहेत या.
सध्या हा सॉफ्ट, जसं आपण नेसाल तसंच बसेल.
म्हणजे तुम्ही नेसल्यावर सुद्धा तशीच बसणारी साडी आहे ती.
हम्म
वाव, येल्लो कलरला तो ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन, खरंच मी स्वतः शोधत होते.
हे बघा याचा कॉम्बिनेशन भरपूर लोक शोधतात, याचा कॉम्बिनेशन भरपूर भरपूर लोक हे कॉम्बिनेशन शोधतात, त्यांना साडी कुठे मिळत नाही, पण आपल्याकडे स्पेशली बनवून घेतलेल्या असतात साड्या.
पण इथे अवेलेबल आहे.
बघा किती सुंदर कॉम्बिनेशन आहे, प्युअरच्या साड्या आहेत त्या सर्व.
अमेझिंग,
ही बघा साडी व्हाईट मध्ये,
खूप छान. फॅब्रिक पण याचं खूपच मस्त आहे, सॉफ्ट आहे एकदम.
आणि हे थोडं आणखीन तुम्हाला प्रीमियम कलेक्शन दाखवतो. भिवंडीमध्ये भरपूर साड्यांचे दुकान आहेत, पण त्यांच्यावर प्रीमियम कलेक्शन नसतो.
हां.
आपल्याकडे स्पेशली प्रीमियम कलेक्शन ठेवलेलं आहे, कारण प्रीमियम लोकांसाठी. तुम्ही साड्या बघू शकता प्युअरमध्ये, ह्या सर्व प्युअरमध्ये साड्या आहेत. बसून घ्या खाली, मी तुम्हाला दाखवतो प्युअरमधला कलेक्शन, तुम्हाला आवडेल. भरपूर व्ह्युअरच्या मनात प्रश्न असतात का प्युअरमध्ये साड्या आहेत का, त्यांना सापडत नाहीत.
हां.
हे बघा प्युअरमध्ये कलेक्शन, ह्या सर्व प्युअरच्या साड्या आहेत.
वाव, ह्याच्यामध्ये पण बरेच कलर्स आहेत.
ह्याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी तुम्हाला बघायला भेटेल. तुम्हाला कॉटनमध्ये पण प्युअर साडी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. पंचवीस हजार रुपयापर्यंत साडी तुम्हाला या ठिकाणी आहे.
ओके.
ऑप्शन्स तुम्हाला भरपूर असतील त्याच्यामध्ये. बघा किती सुंदर साडी आहे, फक्त हातात घेऊन बघा, साडीच बघा फक्त.
वाव, ह्याचं कॉम्बिनेशन. वाव, खूप छान आहे.
व्हाईटमध्ये प्युअरमध्ये येईल तुम्हाला.
वाव, आपण कलर कॉम्बिनेशन मस्त वाटतं. खूप जास्त कलेक्शन आहे यांच्याकडे. कन्फ्यूज होईल माणूस की कोणती मी चूज करू.
हे बघा शेड बघा, शेड बघून घ्या तुम्ही फक्त.
शेडिंग पण मस्त आहे, रेड, ऑरेंज.
जर तुम्हाला प्युअरच्या साड्या घालायला आवडत असतील ना तर नक्की व्हिजिट करा वहिनी साहेबमध्ये.
व्हिजिट करा.
ब्लॅक लवरसाठी सुद्धा प्युअरमध्ये भरपूर आर्टिकल असतात आमच्याकडे, नेहमीच असतात.
ब्लॅक
बघा ब्लॅक लवर,
माझा फेवरेट आहे ब्लॅक. त्यांनी आताच स्क्रीनशॉट मारा आणि इथे येऊन घेऊन जा.
स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. हे बघा तुम्हाला मी जे साड्या दाखवतोय हे तर सॅम्पलच आहेत फक्त, व्हेरायटी सगळी तर दाखवणे व्हिडिओमध्ये पॉसिबल नाहीये, म्हणून तुम्हाला काही सॅम्पल मी या ठिकाणी दाखवतोय.
दाखवणं पॉसिबल नाहीये.
साड्यांमध्ये बघू शकता, जेवढ्या साड्या काढणार तेवढ्या कमीच आहेत. व्हिडिओ बनवून बनवून आम्ही थकतोय सुद्धा,
<laughs>
फक्त तुमच्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय.
वाव,
हे बघा साडी बघा किती सुंदर साडी आहे
खरंच खूप जास्त अमेझिंग.
ही. बघा प्युअर मध्ये साडी,
तुम्हाला कोणाला गिफ्ट करायची असेल तरी सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता, कारण की एवढ्या छान रेंजमध्ये तुम्हाला इतकं मस्त.
एकदम सॉफ्ट आहे साडी. हे बघा एक साडी आहे ना, एकदम मक्खन सारखी, एकदम लाईट वेट, पाचशे ग्राम बी त्याचा वेट नसेल.
वाव, <laughs> कसंही त्याला फोल्ड करून आपण ठेवू शकतो, ठेवू शकतो.
खिशामध्ये पण कोणी घालून घेऊन जाऊ शकतो साडी.
हा, खरंय.
या तुम्हाला मी आणखीन कलेक्शन दाखवतो या ठिकाणी. आमच्याकडे साड्यांमध्ये तर भरपूरच कलेक्शन आहे, पण थोडं लेंग्यांमध्ये सुद्धा आमच्याकडे भरपूर कलेक्शन आहे, ते पण तुम्हाला दाखवतोय. हे आमचं लेहंगा सेक्शन आहे. या ठिकाणी सर्व सॅम्पल ठेवलेले तुम्ही बघू शकता.
वाव, कलर्स बघूनच खूप.
पंधराशे पन्नास पासून आमच्याकडे लेंग्याची स्टार्टिंग प्राइस आहे. जे सायडरचे जे लेंगे असतात तुम्ही लेंगे बघू शकता, त्यातले एक दोन लेंगे तुम्हाला काढून दाखवतो या ठिकाणी.
सायडर लेंगे, ब्रायडल लेंगे, पेस्टल कलरमध्ये लेंगे.
वाव,
हे बघा, याची ही ओढणी आणि ब्लाऊज पीस आहे लेंगा.
नवरी तर कन्फ्युजच होऊन जाईल कारण की इतके कलर्स आहेत.
हे बघा,
वाव, खूप जास्त मस्त आहे रे.
लेंग्यामध्ये भरपूर व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे या ठिकाणी लेंग्यांमध्ये.
पिंक मध्येच इतके शेड्स आहेत की कन्फ्युज होईल.
हे बघा, पिंकमध्ये स्टोन वर्कमध्ये केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला लेंगा पूर्ण वेअर करून दाखवला जाईल, चॉईस केला करवला जाईल तुम्हाला.
हो, इथे आहे ना मिरर वगैरे सगळं आहे.
हे बघा, हे पण सध्या सगळे सायडरचेच लेंगे आहेत, बरोबर.
हो.
हे तुम्हाला फॅब्रिकमध्ये जर लेंगे पाहिजे असतील, तुम्हाला नेटमध्ये नसतील पाहिजे, ते सुद्धा तुम्हाला भेटतील.
अच्छा, काहीतरी वेगळं.
म्हणजे तुम्हाला ऑप्शन्स भरपूर ठेवलेले आहेत. इथं आल्यानंतर काही ना काही तुम्ही चॉईस करू शकता. हे घेऊ का ते घेऊ असं मन करतं लोकांचं या ठिकाणी आल्यावरती. बघा किती सुंदर आहे.
येस, ज्यांना ह्या फॅब्रिकमध्ये पाहिजे ते असे घेऊ शकतात, ज्यांना स्टोन वर्कमध्ये पाहिजे ते तसं घेऊ शकतात.
हा, त्यांना फॅब्रिक हे बघा, हे पण किती सुंदर आहे बघा.
वाव, सॉफ्ट एकदम,
बघा किती सुंदर आर्टिकल आहे.
खूप छान.
कलेक्शन भरपूर कलेक्शन आहे आमच्याकडे. पैठणीमध्ये जरी तुम्हाला हवं असेल, पैठणीमध्ये देखील तुम्हाला भेटणार आहे.
वाव, सध्या असं ट्रेंडिंग आहे, लोक जाम वेअर करतात असे
हम्म जे पण ट्रेंडिंग मध्ये असेल ना ते वहिनीसाहेब मध्ये असेल.
महाराष्ट्रीयन टच.
बघा
वाव, खूपच प्रिटी आहे हा तर ना.
ट्रेंडिंग मध्ये अशी भरपूर आर्टिकल तुम्हाला भेटणार आहेत या ठिकाणी. ब्रायडलचे जे लेंगे असतात, इकडे एक मिनिट, नवरीचे लेंगे बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो किती हेवी लेंगा आहे. मार्केटमध्ये सत्तर हजार ऐंशी हजार रुपये प्राइस चालू असते या लेंग्यांची, पण इथे तुम्हाला हा लेंगा मिळेल मात्र दहा ते तीस हजार हजाराच्या आतमध्ये.
वाव,
तुम्ही याच्यावरती वर्क बघू शकता, राजवाडी वर्क केलेलं आहे पूर्ण. याचा घेर बघू शकता किती मोठा घेर आहे, स्टोन वर्क केलेलं आहे पूर्ण.
किती हेवी आहे, बापरे,
हे बघा
अमेझिंग, खूप हेवी आहे, मस्तच आहे.
बघा जागा सुद्धा पडत पुरत नाहीये पूर्ण.
वेअर केल्या, हो ना,
लेंगा खोल ना एक.
वेअर केल्यावर एक नंबर.
याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हेरायटी बघायला भेटेल. एवढे हेवी हेवी लेंगे असतात या ठिकाणी येऊन.
हे बघा,
चॉईस खूप आहे. आता तुम्ही
खोल त्याला पूर्ण.
या आणि चूज करा, तुम्हाला कसा हवाय तसा.
हे बघा,
तुम्हाला कुठली कमी नाही भेटणार, पण तुम्ही पटापट चॉईस नाही करू शकत एवढे व्हरायटी.
डिझाईन पण इतकं युनिक आहे ना याच्यावर.
तुम्हाला जर सुंदर लग्नामध्ये सुंदर दिसायचं असेल तर तुमच्याकडे ऑप्शन्स भरपूर आहेत या ठिकाणी. हे बघा,
वाव, रेड लेहंगा.
आणि जर काहीतरी वेगळं करायचं असेल स्वतःचं तर नक्की वहिनी साहेबमध्येच तुम्हाला यावं लागेल, कारण की इथे एवढे सारे व्हरायटीज आहेत, तर काहीतरी हटकेच होणार तुमचं.
सायडरसाठी पेस्टल कलरमध्ये जसं त्यांचा बर्थडे असतो, कोणाची अॅनिव्हर्सरी असते, बरोबर, तर त्यांच्यासाठी सुद्धा लेंगे असतात आमच्याकडे पेस्टल कलरमध्ये.
हम्म. हो,
मुंबईमध्ये राहणारी पब्लिक जास्त करून पेस्टल कलर चॉईस करते, तर
चॉईस करते. हा, सगळ्यांचे आपापले चॉईसेस असतात.
त्याच्यामध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळणार आहे.
वाव,
बघा,
मीच इथे कन्फ्युज झालेली आहे एवढं सगळं बघून.
हे भरपूर मोठं गोडाऊन आहे, आणखीन अर्ध सुद्धा कंप्लीट झालेलं नाहीये,
किती छान. भरपूर, हो भरपूर आहे कलेक्शन, पण ते आता आपण सगळं कव्हर नाही करू शकत आहे ब्लॉग मध्ये.
सेक्शन वाईज ठेवलेले आहेत. हे बघा,
मस्तच आहे
आणि हे आमच्याकडे आहेत पार्टीवेअर सारीज.
एवढं सगळं.
हे तीन हजार प्लस, तीन हजार ते पंधरा हजाराच्या मध्ये असणाऱ्या ज्या साड्या आहेत त्या सर्व साड्या आहेत. या डिझायनर कलेक्शन असतं, पार्टीवेअर लोक लांबून लांबून या ठिकाणी येतात कलेक्शन शोधण्यासाठी.
तुम्ही असे कलेक्शन वेअर केल्यावर डेफिनेटली तुम्हाला लोक विचारणार तुम्ही कुठून बाय केलंय असे डिझायनर लेहंगेज आणि साडीज.
हे बघा,
वाव, किती सॉफ्ट आहे, मस्तच आहे.
हे बघा,
असे डिझायनर आणि युनिक कलेक्शन वेअर केल्यावर का नाही लोक विचारणार की बाबा कुठून घेतलायत तुम्ही? तर सांगा त्यांना वहिनी साहेब मधून.
हे बघा, हे जास्ती गुजराती मारवाडी जे लोक असतात ना त्यांना हे पसंत असतो जास्त करून.
हा, त्यांचे. वाव, हो समजते त्यांच्याकडे बघून, तर डिझाईन वरूनच कळतंय.
त्यांचा आर्टिकल तुम्ही बघू शकता पूर्ण.
मस्तच आहे.
हे बघा, हा पण आर्टिकल बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये येणार तुम्हाला सगळ्या गोष्टी.
वाव, खूप सॉफ्ट फॅब्रिक, खूपच.
चला आपण प्रिंटेड सेक्शन मध्ये जाऊया आणि तिथे लो रेंजच्या सर्व साड्या ठेवलेल्या असतात जे डेली वेअरसाठी वापरतात लोक, ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे त्या ठिकाणी जाऊन.
हा चालेल. ओके,
तर चला, हे इथे तुम्हाला shirt piece, pant piece combo pack पण मिळते, लग्नासाठी लागतात ते.
येस चला. अच्छा,
एकशे ऐंशी पासून सुरुवात आहे आमच्याकडे. जर तुम्हाला सिंगल शर्ट पीस घ्यायचा असेल तर तुम्हाला एकशे तीस रुपयाला तुम्हाला येणार आहे या ठिकाणी. वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये वेगळे वेगळे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन दाखवतो मी, हे बघा, दोनशे सत्तर रुपयामध्ये तुम्हाला ना shirt piece, pant piece
okay,
two seventy, फक्त टू सेव्हन्टी मध्ये तुम्हाला येणार आहे.
two seventy मध्ये शर्ट पीस आणि पॅन्ट पीस.
हा,
तर लग्नाच्या बस्त्यामध्ये तर आपण देतोच. तर हे
तुम्ही इथे बघू शकता या साड्या हे पंच्याहत्तर रुपयाच्या साड्या आहेत.
ओके.
हे सेव्हन्टी फाय रुपीज पासून साड्यांची सुरुवात आहे. याच्यामध्ये तुम्ही चॉईस करून सुद्धा घेऊ शकता. भरपूर लोकांच्या मनात प्रश्न असतो.
आणि सेव्हन्टी फाय रुपीज मध्ये सुद्धा एवढे व्हरायटीज आहेत.
हा,
वाट कसली बघताय, लवकर या वाहिनीसाहेब.
हे बघा किती सुंदर साडी आहे बघा, फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे.
आणि त्या कॉस्टनुसार हे फॅब्रिक खरंच खूप छान आहे,
आणि डेली वेअर
हा,
वर्थ आहे.
साठी तर बायकांना लागतात, लेडीजला तर.
सेव्हन्टी फाय नुसार खरंच वर्थ आहे या साडीचं फॅब्रिक वगैरे आणि कलेक्शन पण खूप छान आहे.
व्हरायटीज सुद्धा खूप आहे, कलर.
हा आर्टिकल येणार आहे बॉक्स पॅक मध्ये एकशे पंच्याऐंशी रुपयाला.
हां. वाव.
हे लोक लग्नामध्ये मानापानासाठी वापरतात जास्त करून साड्या.
वापरतात. हो, बरोबर.
या या साईडला <clears throat> तुम्हाला टॉवेल, टोपी, ब्लाऊज पीस, पेटीकोट्स या सगळ्या गोष्टी या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्ही टॉवेल बघू शकता.
एकदाच इकडे या आणि तुम्हाला सगळंच अवेलेबल आहे.
हा, दहा रुपयापासून टॉवेल मिळणार तुम्हाला. ब्लाऊज पीसचा तुम्ही इथं कलेक्शन बघू शकता. ब्लाऊजचा, ब्लाऊज पीसचा कलेक्शन बघा, इथं किती सुंदर कलेक्शन दिलेलं आहे.
ब्लाऊज, ओके.
पेटीकोट्स देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, बरोबर.
ओके.
तर चला मी तुम्हाला आणखीन आमचं कलेक्शन दाखवतो या ठिकाणी.
एकाच शॉपमध्ये सगळंच अवेलेबल आहे, टेन्शनच नाही तुम्हाला.
या ठिकाणी पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात आहे, तर साडेतीनशे रुपयापर्यंत तुम्हाला साड्या मिळतील या ठिकाणी.
खूप जास्तच व्हरायटी आहे मग तर.
बघा तुम्ही किती सुंदर आहे. भरपूर म्हणजे साड्यांचा पूर्ण गोडाऊनच आहे, त्यामुळे तुम्हाला साड्या भरपूर बघायला मिळतील. कॅटलॉग मध्ये देखील सुरुवात होते दोनशे पंचेचाळीस रुपयापासून कॅटलॉग मध्ये सुरुवात आहे आमच्याकडे या ठिकाणी. तुम्ही साडी बघू शकता, बघा किती सुंदर साडी, एकदम सॉफ्ट मध्ये तीनशे रुपयाला येईल तुम्हाला,
वाव, खरंच प्राइसेस नुसार खरंच वर्थ it आहे.
एकदम सॉफ्ट मध्ये. हे बॉक्स पॅकिंग मध्ये तुम्हाला साड्या येतील एकशे तीस रुपयामध्ये, एकशे तीस रुपयामध्ये बॉक्स पॅक मध्ये साड्या.
हो.
तुम्ही साड्या दाखवू शकता. महिला मंडळ असू द्या, बचत गट असू दे, सगळ्यांना साड्या सेम टू सेम पाहिजे त्या देखील मिळतील.
यात पर खूप जास्त कलेक्शन आहे.
पन्नास साड्या घ्या, शंभर साड्या घ्या, सगळ्या साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही पूर्ण ओव्हरऑल दाखवू शकता, असं पूर्ण घुमवून कॅमेरानी बघू शकता किती मोठं वेअरहाऊस आहे.
तिकडे पण. तर आपल्या व्ह्युअर्सला आपला ॲड्रेस सांगा वहिनी साहेबचा.
वहिनीसाहेबचा ॲड्रेस असा आहे की वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला. स्क्रीनवर नंबर चालू आहे. भिवंडीमध्ये हे आमचं गोडाऊन आहे. स्टेशन पासून मोजक्या पाच मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला वहिनीसाहेब मिळणार आहे होलसेल गोडाऊन. जर तुम्हाला लग्नाची खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर तुम्ही वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला व्हिजिट करा आणि ताईच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.